आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर शहरातील दीर्घकाळ प्रलंबित असलेली I T पार्कची मागणी विमानसेवा सुरू झाल्यानं आता मार्गी लागली आहे. सुमारे चाळीस कोटी रुपयांचा अत्याधुनिक I T park प्रकल्प उभारण्यात येत असून यासाठीचा सविस्तर प्रस्ताव राज्य शासनाच्या उच्चस्तरीय समितीकडे पाठवण्यात आला आहे. प्रस्तावास मंजुरी मिळताच पुढील अठरा महिन्यात बांधकाम पूर्ण करून I T park सुरू करण्यात येईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. सोलापूर हे पारंपरिक उद्योगांचं महत्त्वाचं केंद्र असलं तरी आता ते आधुनिक तंत्रज्ञानाच्या नव्या टप्प्याकडे वाटचाल करत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. प्रशिक्षित मनुष्यबळ, अनुकूल वातावरण आणि शासनाचा पाठिंबा यामुळे सोलापूर I T कंपन्यांसाठी आकर्षक गंतव्य ठरू शकते, असंही त्यांनी नमूद केलंय. मूळ सोलापूरचे उद्योजक हे मागील दोन दशके digital transformation, cloud consulting, automation, R P A, cyber सुरक्षा आणि book keeping, F and A outsourcing क्षेत्रात कार्यरत असलेल्या I B N technologies लिमिटेडचे कार्यक्षेत्र U S K, U K, U A E आणि भारतभर विस्तारलेलं आहे. कंपनीचे global delivery centres, A I आधारित ऑटोमेशन सेवा आणि उच्च दर्जाच्या प्रक्रिया यामुळे ती विश्वसनीय आंतरराष्ट्रीय सेवा भागीदार म्हणून ओळखली जाते. आगामी होणाऱ्या I T पार्कमुळे येथील तरुण अभियंते आणि स्टार्टअपसाठी रोजगार, नवकल्पना व व्यवसायाच्या नवीन संधी निर्माण होणार आहेत. योग्य संधी मिळाल्यास आम्हीही या शहराच्या प्रगतीत मोठं योगदान देण्यास उत्सुक आहोत, असं अजय गिरधारीलाल मेहता, संस्थापक व C E O, I B N technologies limited यांनी सांगितलं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.